तर सीन काय माहिती आहे का भावांनो, आत्ता आपले ते असे रिक्षा त्या साईडला असे असे अशा रिक्षातून आपण कालभैरवच्या मंदिरापासून निघालो आणि आलो आज मंगलनाथ मंदिर आहे इथे, ठीक आहे. मंगलनाथच्या मंदिराच्या दर्शनाला ते साईडला खूप साऱ्या प्रकारचे छोटे छोटे मंदिर आहेत. पण आता मी थोडंसं नाश्ता पाणी करतो, ठीक आहे. खाणं पिणं लय इम्पॉर्टंट आहे भाई, स्वतःची तब्येत सांभाळण्यासाठी. मग इथं आलो आहे, खाणं पिणं करूया, त्यानंतर बघूया काय. तर कसं आहे माहिती आहे का भावांनो, दर्शन झालं, ते झालं, सगळं झालं, तिथे येऊन बसलो आहे, ठीक आहे. त्या मंदिराच्या इथं आता मी तुम्ही पाठीमागच्या सीनमध्ये बघितलं असेल की इथं आलो होतो, समोर आहे ते. तू समोरच्या त्याच्या पाठीमागून आलो तर इथून नदी वाहते एक. तर मग मी दाखवतो कुठे बसलो. नदी वाहते, पण इथं काय त्या नदीमध्ये बहुतेक नालीचं पाणी पण जातं असं वाटतंय मला. आणि कचरा म्हणा ते म्हणा खूप काय काय दिसायला इथं सगळीकडे व्हायला. हे विषय चालू आहे. पण शांतता आहे, शांतता इम्पॉर्टंट आहे इथे यायच्यासाठी. दुसरं काय बोलू शकत नाही. म्हणजे असं म्हणतो ना आपण शांतता संयम, ते पाहायचं असेल तर उज्जैनमध्ये यावं लागेल, ठीक आहे. म्हणून इथं आला तुमचा भाऊ आला. आता माझा प्लॅन चालू आहे की आता काय म्हणतो की मेन मेन तर आहेत आपले तसं दर्शन झालेत माझ्या उज्जैनमध्ये की बाबा काय म्हणतात आता मेन दर्शन राहिलं ते आपलं महाकालचं दर्शन राहिलं उज्जैनमध्ये. महाकाल म्हणजे राजाचं उज्जैनच्या, त्यांचं दर्शन राहिले. ते मी बहुतेक आज संध्याकाळी करेल, नाहीतर उद्या उद्या सकाळी पण करू शकतो आहे. म्हणजे आज संध्याकाळी पण करू शकतो, नाहीतर उद्या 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 सकाळी पण करू शकतो आहे. झालं चालेल. म्हणजे मेन मंदिर म्हणा ना ते दोनच, एक काय म्हणतात भैरवनाथ का काय तर, हा भैरवनाथच ते मंदिर आणि एक आपलं महाकालचं. आता इकडलं दर्शन झालं, आता महाकालचं दर्शन करायचं आहे. त्याच्यानंतर एक वेळ लोकल मार्केट आहे ना की बाबा उज्जैनमध्ये गेल्यावर लोकल मार्केटमध्ये थोडंसं हिंडायचं आहे. म्हणजे काय म्हणतात की इथून थोडंसं मला खरेदी करायचे, ते ओरिजिनल रुद्राक्ष राहतं ना, ते ओरिजिनल रुद्राक्ष ते बघणार आहे मी उज्जैनमध्ये, कारण मला न्यायचे आहेत, ठीक आहे. ते रुद्राक्ष बघायचे आहेत मार्केटमध्ये, त्याच्यानंतर शंख बघायचे, ते अशा गोष्टी बघायच्या. आणि इथं तुमचा भाऊ बसलो, कसं आहे नॅचरल वाईजमध्ये शांतता मस्त आहे की शांतता आहे. आता बघा इथून जाऊ, इथे मला 20 रुपये सोडलं हं, त्या मंदिरापासून ते इथपर्यंत येण्यासाठी 20, या मंदिराला 20 रुपये घेतलं. असं तर आपण एखादी काय म्हणतात की शेअरिंग टॅक्सी तर केली असती ना, आपलं 200 250मध्ये सोडलं असतं. म्हणजे सगळे ते पाच पाच मंदिर राहतात ते सगळे फिरवतात. बरं सही आहे, चला असं विषय आहे म्हणा. परत फिरणं चला, शांतता चाललं. अर्धा अर्धा एक एक तास लागला. ओंकारेश्वरी एवढा वेळ नाही लागला इथे. इथलं तर खरंच स्ट्रगल होता बाई ओंकारेश्वरचं, तर पूर्ण दर्शन करून निघूशेपर्यंत बाई सगळं येऊचेपर्यंत स्ट्रगल होता तो. तर शांतता आहे, बसलो आता इथून पण मी निघणार आहे. आता इथून सर मी साईजचे जाण्यापेक्षा ना मेन पॉईंट ना आता मी उज्जैनमधलं काय म्हणतात महाकालेश्वर मंदिरच्या तिथं जाणार आहे. तिथं गेल्यानंतर इथलं साईजचं मार्केट आहे ना, हे साईजचं मार्केट फिरणार आहे. ठीक आहे, काय काय सीन आहे काय नाही आहे. आणि असं पण आता दुपार झालेली आहे, जाऊन इथं दुपारचं मार्केट हिंडतो. ठीक आहे, कसा दिसायला तुमचा भाऊ ते सांगा. तर सीन काय म्हणता का भावांनो, आलो आहे म्हणजे उज्जैनला आल्यावर आपण रुद्राक्ष घेऊन नाही गेल्यावर काय उपयोग आहे महाराष्ट्राला, म्हणून इथं आलो आहे. आता तर ते दाखवतात आपल्याला आणखी, त्यांच्याकडून बघूया कसं कसं सीन असणार आहे ते. आता तो मतलब कैसा कैसा कितने कितने मुखी रहते इसमें, क्या क्या टिकट?
सभी मिल जाता है, एक मुखी को छोड़ के मेरे पास सभी 10 मुखी तक है ना, 10 मुखी तक।
हाँ, सब. हाँ हाँ,
अभी 8 मुखी का भी खत्म हो गया है, बाकी वो
कौन सा अच्छा मतलब ज़्यादा भी?
मेरे को 5 मुखी और 7 मुखी ज़्यादा चलता है।
हाँ,
ये दोनों लक्ष्मी प्राप्ति के लिए है।
अच्छा.
अधिकतर मालाएं वगैरह भी सब 5 मुखी में ही आती है, वो सात
अच्छा,
ये सब 5 मुखी है।
ये कितना मुखी बोले?
5 मुखी है, ये पूरा कार्ड है इसका, लेफ्ट का टेस्टेड।
5 मुखी.
5 मुखी है, 4 मुखी है, 3 मुखी है ना, 2 मुखी मिल जाएगा आपको।
पूरा तो 5 मुखी है.
नहीं, तांबे का है, पित्तल वाला दूसरा।
कितना बोले इसका? मतलब यहाँ का तो घूम ले, अभी महाकाल का रहे फायनल दर्शन लेने. तर भावना सीन काय होता माहिती आहे का, इथं 5 मुखी रुद्राक्ष आहेत का, आपण ते घेतलेलो आहे. ठीक आहे, प्रॉपर मला घरातून सांगितलेलं होते की बाबा उज्जैनला गेला ना तर ते घेऊन ये, म्हणून आता ते गोष्टी घेतलोय. आता इथून मी सीधा जातोय हॉटेलवर जाईल, थोडंसं फ्रेश होईल, त्याच्यानंतर थोडंसं मार्केट ते फिरतो, त्याच्यानंतर दाखवतो कसं कसं होईल. आता हे रिक्षा नाही तर काय तर बघतो, नाही सर महाकाल टेम्पलपाशी जातो, नाही तर हॉटेलपाशीच उतरतो. भावांनो तुम्हाला माहिती आहे का, मी आता रिक्षा घेतलोय भाई. म्हणजे आपने सारे सुपरस्टार्स को मिले महाराष्ट्र में?
हाँ, अमिताभ से नहीं, मतलब फोटो नहीं खिंचाया उसके साथ, बाकी दूर से मिला उसके जन्मदिन पे।
अच्छा, हाँ, अच्छा, हाँ हाँ.
भीड़ बहुत हो रही थी बाहर, घर के बाहर।
क्या बोलते आप, मेरा नसीब अच्छा है, अच्छा आप मेरे को मिले, मुलाकात हुई अपनी, नहीं तो क्या पता था कि आप बॉम्बे में भी रहे हो.
जी जी, सही बात। हाँ, मैं लोखंडवाला में रहा हूँ, बॉम्बे सेंटर पे जो नाथानी हाइट देखी आपने, सबसे बड़ी बिल्डिंग नाथानी हाइट, 1 नंबर प्लेटफार्म के
अच्छा, जी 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 जी, हाँ हाँ, बॉम्बे में.
72 माला है।
फिर आपने अपना ये अंबानी का भी देखा होंगे?
अंबानी का उसकी वाइफ नीता अंबानी, हम तो ऐसे ही पास में ही खड़े रहते थे।
हाँ जी,
बेलाट पियर में है ना ईडी का ऑफिस, भारत पेट्रोल पंप के पास में।
हाँ सही सही, हाँ सही सही.
हाँ,
यार आपने तो मतलब बहुत ही दुनिया घूमी है.
सलमान खान से मिला हूँ, सबसे, शाहरुख सबसे।
सलमान खान से भी?
कमिश्नर थे ना वो, ईडी कमिश्नर।
आपका नाम क्या है?
मेरा नाम है इकबाल भाई।
क्या भाई कर भाई, आपने तो सारा घूम लिया यार. ऐसा ही होना चाहिए आदमी को.
पहचान बहुत इम्पोर्टेंट है ना.
ये अभी तो महाकाल का सिक्योरिटी चेंज कर दिया है.
हाँ जी.
नहीं तो मैं महाकाल में वीआईपी से डायरेक्ट जाता हूँ.
हाँ, ते सीधा दर्शन है आपको अंदर. किती मिनिटात दर्शन व्हायचं माझं? फक्त 10 मिनिटामध्ये माझं काय म्हणतात महाकालचं दर्शन झालं. ठीक आहे, फक्त 10 मिनिटामध्ये. इथून घुसलो सिद्धामध्ये आणि ते पण नॉर्मल लाईनमध्ये. ठीक आहे, नॉर्मल लाईनमध्ये. फक्त VIP लाईनचा एकच सीन म्हणजे आपल्याला म्हणजे एक इथं सीन आहे, तो म्हणजे VIP line काय, VIPचा पास आपण किती 250 रुपयाचा घेतला तर 250चा पासमध्ये ते थोडंसं जवळून जवळून दर्शन करू देतात थोडंसं जवळून. आणि नॉर्मल लाईनमध्ये फार असं थोडंसं अप्पर मसला कसा राहतो की म्हणजे या लेवलचा एक मजला, असे मजले आहे त्याच्यामध्ये जाताना. ठीक आहे, इकडून एक लाईन होते, मग मी नॉर्मल लाईनमध्ये होतो, मग असं असं वरून झालं. त्यांचं संध्याकाळच्या आरतीचं काय म्हणतात पूर्ण सिंगार चालू होता, म्हणजे महाकालचा पूर्ण भस्म ते लावून करून चालू होतं पूर्ण. त्यांचे तेच म्हणू शकतो शृंगार म्हणू शकतो, तयारी चालू होती. मग त्यावेळेसच वरून झालं, वर गेल्यानंतर मग वरून आपलं दर्शन झालं चांगलंपणे मस्तपैकी, लांबून तर लांबून परत दर्शन झालं, ते इम्पॉर्टंट आहे. मस्तपैकी दर्शन झालं, तिथून सीधा बाहेर. तर अशा प्रकारे तुमच्या भावाचं दर्शन झालं. माझं तर इच्छा होती इथलं पण शूट करायचं, बरं काय करू, मी ट्राय केला परत जमलं नाही, कारण इथं आता नियम चेंज झाल्यामुळे. आणि त्याच्यानंतर आपण आपलं ते कालभैरव बाबाचं तर फुल नाही रेकॉर्डिंग आहे, इथं परमिशन होती मुंबई काय म्हणतात कॅमेरा ते म्हणतात नेण्यासाठी, म्हणून तिथलं तर झालेलंच आहे. ते तर तुम्ही बघूच शकता जाऊन आपल्या ह्याच्यावर अपलोड केलेलंच आहे त्या तर गोष्टीमध्ये. तर असंच आहे. आणि आता तर सीन बोलायचं म्हणलं तर काय, आता आलो मी रूमवर. ठीक आहे, बाहेर गेलो होतो, थोडंसं खाल्लं गेलं, त्यानंतर आता झालं इकडं रात्र होते ना लवकर थंडीच्या दिवसामुळे. मग आता आलो रूमवर, रूममध्ये बसलो, आता थोडंसं फ्रेश ते होतो. ठीक आहे, पुन्हा झोपून जातो. आणि मग त्याचा माझा प्लॅन आहे बहुतेक निघायचा. आता तिकीट पास काय म्हणतात काढले, उद्याची रिझर्वेशन्स टाकले, ते बघू आता कन्फर्म झाल्यानंतर उद्या जे 1 वाजता ते तुम्हाला कळेल, बघायला मिळेलच की बाबा ते कसं कसं सीन आहे आणि काय काय आहे. तर सीन काय माहिती आहे का, आत्ता तर आत्ता आहे का ते मी समोरचं आहे का, ते समोरचं आहे ते महाकाल लोक, ते समोरचं आहे ते ते वालं दिसलं का? ते पूर्ण सीन आहे माहिती आहे का? आणि माझ्या पाठीमागे आहे ते पूर्ण महाकाल लोकचं काय म्हणतात, तिकडल्या साईडला बघतो आपण, ते पूर्ण कॉरिडोर आहे तो वाला. ठीक आहे, त्यानंतरचा. आणि इथे आत्ता मी चाललो होतो श्रीराम घाटाच्या तिथे, तिथं चाललो होतो, कारण मला टाकायचं होतं ते. पण मग म्हणलं की जाता जाता इथून टाकतो, कारण काल मी मदत केलो होतो. बरं, मदत केल्यानंतर मला म्हणले की बाबा काय म्हणतात की येऊन काय म्हणतात मधात कॅमेरा न्यायची परमिशन नाही आहे. ज्यावेळेस आपण दर्शन घ्यायला जातो ना, तर दर्शन घ्यायला गेल्यानंतर कॅमेरा ही घ्यायला अलाउड नाही आहे की मधात. आणि काय म्हणतात, हां, माझं दर्शन लय भारी झालं. फक्त 20 मिनटाच्या आतमध्ये माझं दर्शन पण झालं होतं. म्हणजे मदत केलं ना मी 10 ते 20 मिनटामध्ये काल संध्याकाळी माझं दर्शन झालं मस्त बाकी. पुन्हा दर्शन करून मी निघालो. निघाल्याच्यानंतर मला कॅमेऱ्यामध्ये शूट करायचं होतं. महाकाल लोक फिरलं मी त्या दर्शन घेतल्यानंतर. परत काय तर तुमचं पॉलिटिकलचं कोण कोण मंत्री ते आले होते, त्याच्यामुळे नाही जमलं आपल्याला. काय म्हणतात, मधात आणि कॅमेरा बंद केल्यामुळे मधातलं शूट होतं ना ते ते शूट नाही व्हायला मधातलं कॅमेराच्या इश्यूमुळे, कारण कॅमेरा नेला होता पण परमिशन नव्हती कॅमेरामध्ये ते शूट करण्याची, त्यामुळे सीन आहे. आता मी चाललो आहे श्रीराम घाट म्हणून आहे इथे उज्जैनमध्ये, तिकडल्या साईडला चाललो आहे. तिथं जातो थोडंसं फिरे आणि पुन्हा 1 वाजताची माझी ट्रेन आहे, ते रिटर्न लातूरला महाराष्ट्राला रिटर्न निघेल मी आज 1 वाजता. आणि सध्या हॉटेलमध्ये माझं पॅकिंग ते झालेलं आहे, ते करूनच मी निघालो होतो, कारण ते निघाल्यानंतरच मला जायचं होतं ते रिटर्नमध्ये. मग मी म्हटलं मला मी इकडल्या रस्त्याकडून आहे का त्या रस्त्याकडून मी येत होतो, मला जाताना ते दिसलं समोरचं. मग मी म्हणलं की चाचा आलो आहेस तर समोरून तर नाही जमलं मला दाखवायला, ते दिसतं का तुम्हाला, ते समोरून तर नाही दिसलं मला. तर मग मी म्हणलं की बाबा इथं येतो, इथं येऊन दाखवतो तुम्हाला. आणि समोरचा सनराईज बघितला का तुम्ही, काय भयंकर दिसतोय, म्हणजे क्वालिटी एकदम एकदम क्वालिटी वेमध्ये दिसतोय. ठीक आहे. आणि ज्यावेळेस मी त्याच्यात काय म्हणतात अजून थोडेसे फिल्टर म्हणा ते म्हणा, त्याला मी क्रिएट करेल ना त्यावेळेस सहीमध्ये दिसेल ते, तोपर्यंत नाही दिसणार, त्याच्यानंतर दिसेल. तर आता मी निघतोय. हां ना पर्सनल यूज
अच्छा, मतलब पूरा यूट्यूब चैनल
ना ना पर्सनली हम कहाँ से व्लॉग बनाएंगे
तो भी यूं बना रहे इतने बता।
ना ना ऐसे ही आया हूँ तो बना रहा हूँ.
GoPro लेके बना रहे हैं, ये बड़े।
सही में.
क्या आईडी है यूट्यूब का?
सही में नहीं है यूट्यूब पे.
अरे यार
नहीं है जी, सही में. तर मी आता निघतो, मला जायचे श्रीराम घाटावर जायचे, तिथं निघतो मी श्रीराम घाटावर. ठीक आहे, त्याच्यानंतर बघूया. हे समोरचं सही आहे. तर चला निघतो मी. ठीक आहे, ते झाल्यानंतर ना त्याच्यानंतर निघतो, कारण मला नाही इकडला रूट असणार, इकडून मला श्रीराम घाट इकडून 13 किलोमीटरवर आहे. आणि ते नारळ आणि ते आहे आपलं, ते नारळ आणि ते मला पाण्यात टाकायचे इकडे, म्हणून मी चाललो आहे घाटावर. तर चला घाटावर जाऊया. तर भावांनो घाटातून आलो आहे, बघितलं समोर ते उच्चनचा घाट आहे, समोरचा आहे ना, ते उच्चनचा घाट आहे. तिथे संध्याकाळची आरती होते बघा ते वाली, है का? म्हणजे हा उच्चनचा घाट आहे आणि इथं संध्याकाळची आरती होते. मस्त पाहिजे. बघितलं काय मोठं नदीच नदी आहे. आणि काय म्हणतो आपण, बारके बारके मंदिरं पण आहेत. बघू केलं. पूर्ण नदीच्या काठासाठी माझ्या हॉटेलपासून 2 किलोमीटर लांब आहे ते वाला. तुम्ही बघा, पूर्ण मंदिरच मंदिर, पूर्ण मंदिरच बघेल तिथे. पाणी पार वरीपर्यंत पण भरत असेल ना तेव्हा. एक सेकंड बघा, सगळं असं टायमिंग आहे. तर तिथे लोक आंघोळ पण करतात आणि आपण आलो इकडून, म्हणजे 2 किलोमीटर लांब आहे माझ्या हॉटेलपासून उज्जैनचं. संध्याकाळी इथंच आरती होते बहुतेक या स्टेपलावर, नाही का, इथंच आरती होत असेल. आणि पलीकडे सुद्धा काय पेंट बसण्यासाठी ते केलेलं दिसतंय ना मला बहुतेक. बघावं लागेल. पण मला ना काल संध्याकाळी जमलं नाही इथं यायला, कारण मी काल दर्शन घ्यायला गेलो होतो. बघा ते प्रीस बरं, कचरा पण दिसतोय, साफसफाईचं त्याचं असेल. बघा ना, पूर्ण साफसफाई करोड पाणी दिसायला मला ते पूर्ण आलं. पूर्ण करोड पाणी आहे. पण आता आलो इथे, बघतो थोडंसं आणि त्यानंतर निघतो, कारण मला ना ते नारळ सोडायचं होतं मला पाण्यात, त्याच्यामुळे राहिलो होतं सोडायचं, त्याच्यामुळे आलो होतो इथे. तर बघा हे असं आहे इथं समोर. बघा त्रिशूर काय मोठं आहे, भयंकर म्हटलं त्रिशूर. आणि आता 9:30 वाजले सकाळचे, खरं म्हणलं ना आता सकाळचे 9:30 वाजलेले इथं. आणि आलो आणि 1 वाजताची माझी ट्रेन पण आहे इथून निघायची. आणि आला याच रस्त्याला जावं लागेल. काय पायऱ्याचं सरळ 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 म्हणजे काय म्हणतात, पायऱ्या आणि पायऱ्या आणि ते येतं वरी चढण्यासाठी आणि त्याच्यासाठी. तर मी इथं हे करतो, भेटू आपण.